नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव आपलं सर्वांचं घरडा केमिकलमध्ये स्वागत करतो. आज आपण घरडाने अतिशय चांगल्या प्रकारचा एक नवीन प्रोडक्ट लॉन्चिंग केलेला आहे, कीटकनाशक. त्याचीच मी तुम्हाला माहिती देणार आहे. तो कशा कशावरती काम करतो, कोणकोणते कीटक कंट्रोल करतो व त्याचा डोस काय आहे व मार्केटमध्ये तो आपल्याला कुठं उपलब्ध होईल. अतिशय चांगल्या प्रोडक्टचं नाव आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे घरडा केमिकलचं गुरु. गुरु बऱ्यापैकी हा प्रोडक्ट सर्वांना माहिती असेल. कपाशीच्या चौथ्या फवारणीसाठी बऱ्यापैकी सर्व शेतकरी गुरुची फवारणी घेत असतात. तर गुरु अतिशय चांगल्या प्रकारे हा कपाशीवरती वर्किंग करणारा प्रोडक्ट आहे. बाकी भाजीपाल्यावरही शेतकरी त्याला मोठ्या प्रमाणात वापर करतात. तर आता हा प्रोडक्टमध्ये टेक्निकल काय येतं, त्याचा डोस किती आहे, ते मार्केटमध्ये आपल्याला कुठं अवेलेबल होईल, ही सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार. तर घरडा केमिकलचा गुरु प्रोडक्टमध्ये दोन कीटकनाशक एकत्र आहे. तर एक कीटकनाशक त्यामधलं आहे फेपरनली, जे की 10% येतं आणि दुसरा त्यामध्ये घटक आहे डायफेन्थिरॉन, जो की 30% त्यामध्ये येतो. वेटेबल ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशनमध्ये हा प्रोडक्ट आहे. याचा डोस जर का सांगायचा गेला तर एका टाकीसाठी आपण 25 ग्रामचा डोस घेत असतो व एकरी जर का सांगायचं गेलं तर 200 ते 250 ग्राम एकरासाठी याचा आपण डोस हा घेत असतो. आता याची जर पॅकिंग साईज जर का सांगायची गेली की मार्केटमध्ये कोणकोणते पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे, तर 100 ग्राम असो, 250 ग्राम असो, 500 ग्राम असो आणि 1 किलो असो, अशा सर्व पॅकिंगमध्ये हा मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध भेटतो. म्हणजे छोट्या छोट्या कास्तकारापासून तर मोठ्या कास्तकारापर्यंत सर्वजण याला यूज करू शकतात, कारण की सर्व पॅकिंग याच्या अवेलेबल आहे. तर आता हा काम कसा करतो, तर हा काम सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट अशा दोन्ही पद्धतीने हा प्रोडक्ट काम करत असतो. अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट याचे cotton वरती बघायला मिळतात. आता याच्यामध्ये कंट्रोलिंग काय काय होतं हे जर का सांगायचं गेलं तर याच्यामध्ये फेपरॉन असल्यामुळे तुमचा थ्रिप्स असू द्या, तुमची पांढरी माशी असू द्या, तुमचे तुडतुडे असू द्या, तुमचा मावा असू द्या किंवा जे फळ पोखरणारी आळी किंवा पाणी कुरतडणारी जी आळी असती ती आळीसुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कंट्रोल होती व ते थोड्याफार प्रमाणात cotton वरती माईटसुद्धा पडला जातो या स्टेजमध्ये, जो की आपण चौथा फवारणी आता या कपाशीवरती घेणार आहे किंवा चौथ्या फवारणीचा आता स्प्रे बऱ्यापैकी शेतकरी करणार आहे. तर त्या चौथ्या फवारणीसाठी तुम्ही नक्कीच सर्वजण शेतकरी गुरु हा प्रोडक्ट यूज करू शकतात, कारण की ऑल इन वन शो किंवा सर्व प्रकारचे किडे यामध्ये तुमचे कंट्रोल होणार आहे. आणि या स्टेजला अतिशय मोठ्या प्रमाणात पांढरी माशी आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा आपल्या cotton पिकावरती जाणून येत असतो व याच्यासाठी मार्केटमध्ये सर्वात चांगलं काम करणारं जर का प्रोडक्ट सध्या कुठं असेल तर ते घरडा कंपनीचा गुरु नावाचा प्रोडक्ट सध्या मार्केटमध्ये सर्वत्र उपलब्ध आहे. तर तुम्ही नक्कीच शेवटच्या फवारणीला आपल्या कपाशीवरती गुरुचा स्प्रे घेऊ शकता. अतिशय कितीही मोठ्या प्रमाणात हेवी अटॅक असला तर तो पूर्ण हेवी अटॅक अतिशय 72 तासाच्या आत तुमचा कंट्रोल तुम्हाला मिळून जातं. म्हणजे आज जरी फवारणी केलं तर उद्या परवा दिवशी तुमचा संपूर्णपणे जो अटॅक आहे हा पूर्णपणे तुम्हाला नाहीसा झालेला दिसेल. कितीही मोठ्या प्रमाणात पांढरी माशी असू द्या आणि थ्रिप्स असू द्या, संपूर्णपणे तुम्हाला कंट्रोल झालेलं दिसेल. कारण की या स्टेजला सर्वात चांगला काम करणारा जर प्रोडक्ट असेल तर तो गुरु आहे, कारण की कपाशी पूर्ण कॉम्पॅक्ट झालेली आहे, आपण बघू शकता एकदम घुसायला सुद्धा जागा नाही आहे. पण गुरु हा प्रोडक्ट एवढा सुपर आहे की एवढी दाट असलेल्या कपाशीमध्ये जरी फवारणी केलं तर कोणत्याही प्रकारचा रस शोषण करणारा किडी हे तुम्हाला ह्या स्टेजमध्ये तुम्हाला दिसून येणार नाही. अशा चांगल्या प्रकारे गुरु हा वर्किंग करतोय, त्यामुळे शेवटच्या स्प्रेला तुम्ही नक्कीच त्याला वापरू शकता. व्हिडिओ जर का आवडला असेल तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचा. त्यांना एक अतिशय चांगला व नवीन प्रोडक्ट त्यांना माहिती भेटेल. व आपल्या चॅनलला जर का पहिल्यांदाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण की असेच नवीन प्रोडक्ट व नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. धन्यवाद.